जय शिवराय मित्रांनो, मराठी ग्रुप चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका भावाच्या कमेंटनुसार व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर भावानं आपल्याला कमेंट केली होती की tuna pyar ma padi gaya या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग कर. तर मित्रांनो, हे खानदेशी सॉन्ग आहे, तर आपण या खानदेशी सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. व्हिडिओमध्ये आपण एकदम वेगळ्या पद्धतीने कन्सेप्ट ऍड केलेला आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ पूर्णपणे पाहत चला, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत नाही, त्यामुळे मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहत चला, त्यामुळे आपली व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला शिकायला मिळेल एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला फक्त एका मिनिटामध्ये तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो, त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. आणि चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या Telegram चॅनलवर मिळून जाईल. तिथून जाऊन मित्रांनो आपले मटेरियल सर्व तुम्ही यूज करून घ्यायचे. आपले बिटमॅप पोर्ट लिंक की पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात प्रॉब्लेम आला तर आपल्या Telegram चॅनलवर जायचे आणि तिथून ती इम्पोर्ट करून घ्यायचे. Telegram चॅनलचे नाव वरती किंवा पायामध्ये असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. पहिले मी तुम्हाला सांगितले, आता मी स्वागत आहे. व्हिडिओ लाईक केला असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
दीवाना tuna प्यार मा मैं पागल हुई गया पड़ गया।
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी तुम्हाला बिटमॅप पोर्ट लिंक दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला मी सहा ग्रुप दिलेले आहे आणि एक पेज पीएनजी दिलेली आहे. तर मित्रांनो, हे पेज पीएनजी आपल्याला ऍड करावं लागणार आहे. ती हिरव्या लेअरमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. सिंपल आपल्याला त्यावर क्लिक करायचे, इथे कलर फिल क्लिक करायचे, या ऑप्शन क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करून घ्यायचे. त्यानंतर अशा प्रकारे पेज पीएनजी दिलेले आहे, प्लस वर क्लिक करून ते फक्त आपल्याला ऍड करून घ्यायचे. ऍड केल्यानंतर बॅक घ्यायचे आणि जो पहिला ग्रुप तुम्हाला पाहायला मिळत आहे ते पहिल्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे. नंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचे, इथे फोटोचा ऑप्शन पाहायला मिळेल त्या फोटोवर क्लिक करायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आणि या ऑप्शनवर क्लिक करून आपला कोणताही एक फोटो इथे सिलेक्ट करून घ्यायचा. तर बघा, मी हा जो फोटो इथे सिलेक्ट करून घेतलेला आहे, तर अशा प्रकारे हे ऍड झालेला आहे. तर मित्रांनो, ऍड झाल्यानंतर बॅक घ्यायचे. तर मित्रांनो, पहिल्या ग्रुप पासून तर चारचे ग्रुप आहे ते तुम्हाला गोल राऊंडमध्ये पाहायला मिळत आहे. ते हे सेम आपल्याला एडिट करायचं आहे. जसं आपण पहिला ग्रुप एडिट केलेला आहे अशाच प्रकारे हे चार ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. त्यानंतर पाचवा आणि सहावा ग्रुप कसा एडिट करायचा आहे तुम्हाला मी सांगून देतो. तर आपल्याला त्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे पाचव्या नंबरच्या, त्यानंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. आणि बघा, इथे तुम्हाला तीन फोटो इथे ऍड करावा लागणार आहे. तर पहिला फोटो आपल्याला ऍड करण्यासाठी फोटोवर क्लिक करायचे, म्हणजे या फोटोच्या ऑप्शनवर कलर फिलवर क्लिक करायचे ऑप्शनवर क्लिक करून कोणताही फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा. बघा, प्लस क्लिक करून मी हा फोटो इथे सिलेक्ट केलेला आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर आपल्याला मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचे. त्यानंतर बॅक घ्यायचे, दुसऱ्या फोटो क्लिक करायचा, कलर फिल क्लिक करून ऑप्शन क्लिक करून दुसरा फोटो परत आपल्याला इथे ऍड करून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, प्लस क्लिक करून मी हा फोटो इथे ऍड केलेला आहे. बघा हा फोटो व्यवस्थित सेट झालेला आहे. त्यानंतर हे तीन नंबरच्या फोटो क्लिक करायचे, इफेक्ट क्लिक करायचे, तीन डॉट क्लिक करून हा जो इफेक्ट आहे आपल्याला सॉरी मित्रांनो हा जो फोटो आहे ते प्लस क्लिक करून ऍड करायचा आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे हा जो पाचवा नंबरचा ग्रुप आहे आपण व्यवस्थित सेट केलेला आहे. अशा प्रकारे सहावा आपल्याला सेट करून घ्यायचा आणि हे जे तीन राहिलेले आहे, दोन तीन चार नंबरचे जो ग्रुप राहिलेला आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित एडिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोर यायचे, ग्रुपच्या समोर आल्यानंतर मित्रांनो बघा की इथे आपल्याला काय करायचे, प्लस क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचं, कोणताही फोटो घ्यायचा आहे आणि वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरिया क्लिक करायचे आणि व्यवस्थित फोटो सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा जो भाग आहे शिल्लक तो आपला कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो फुल स्क्रीन मध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ऍड करत जायचे आहेत. मित्रांनो मी शेवटपर्यंत जे सर्व जे फोटो आहे ते एकदा ऍड करून घेतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ऍड करायचे आहे आणि जिथपर्यंत आपला ग्रुप आहे तिथपर्यंत आपल्याला येऊन जायचे आहे. ग्रुप पर्यंत आल्यानंतर आपल्याला प्लस वर क्लिक करायचे आहे, चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉट क्लिक करून आपल्याला स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो जो ब्लॅक कलर किंवा व्हाईट कलर आपल्याला खालच्या साईडला घ्यायचा आहे आणि व्हाईट कलर किंवा ब्लॅक कलर अशा प्रकारे घ्यायचे, म्हणजे शॅडो पेज तयार करायचे, अशा प्रकारे क्लिक करायचे, व्हाईटच घ्यायचे खालच्या साईडला. त्यानंतर मित्रांनो सेंटरला घेतल्यानंतर खालीच जो आहे ते आपल्याला अशा प्रकारे इरेज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, इथून कोणताही आपला कलर इथे घेऊन घ्यायचा आहे, तुम्हाला जो आवडत असेल तो. तर मित्रांनो आपण कोणताही एक कलर इथे ऍड करूया. तर बघा मित्रांनो मी इथे पिवळा करत आहे. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक करायचे आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून पूर्ण ब्लॅक कलर इरेज करायचा आहे. त्यानंतर बरोबर क्लिक करायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला इथे पाहायला मिळून जात आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे, स्टार्टला नंतर प्लसवर क्लिक करायचे, इथे चौकोनी शेप घ्यायचं, वरती तीन डॉट करून स्ट्रेच कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, बॉर्डर शॅडो क्लिक, स्ट्रोक ॲडवर क्लिक करून बॉर्डर आपल्याला इथे व्हाईट घ्यायचे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला आठ पर्यंत वाढवून घ्यायचे. आठ पर्यंत वाढल्यानंतर बॅक यायचे, कलर फिल क्लिक करून ऑप्शन करून कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक येऊन ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. त्यानंतर बघा मित्रांनो आपण परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि कोणताही चौकोनी शेप सॉरी मित्रांनो कोणताही आपला जो लोगो आहे यामध्ये ऍड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी लोगो आपला ऍड करून घेतो आपल्या चॅनलचा. तर मित्रांनो मी हे बघा अशा प्रकारे ते केलेले मराठी. तर त्यानंतर मोर ट्रान्सफॉर्म झूम करून साईज कमी करायची आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवलं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक येऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ जायचे. त्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचे, स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बॅकग्राऊंड सुद्धा इथे टाकू शकता. तर बॅकग्राऊंड टाकण्यासाठी आपल्याला प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, कोणताही बॅकग्राऊंड घेऊ शकता. तर मित्रांनो मी पिंटरेस्ट या ऍप्लिकेशन मधून एक बॅकग्राऊंड इथे ऍड करून घेतो, कारण मित्रांनो बॅकग्राऊंड ऍड करायचे माझ्या लक्षात राहिले नव्हते, त्यामुळे मित्रांनो मी बॅकग्राऊंड ऍड करून घेतो. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे हे जे बॅकग्राऊंड आहे ते प्लसवर क्लिक करून मी ते ऍड करतो. त्यानंतर तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपले हे जे बॅकग्राऊंड आहे ते आपल्या डबल बीटमार्क पर्यंत वाढून घ्यायचे आहे आणि हे बॅकग्राऊंड आपल्याला पूर्ण खाली घ्यायचे, म्हणजे ॲडो पर्यंत आपल्याला ते घेऊन घ्यायचे. तर मित्रांनो फास्टमध्ये आपल्याला घेऊन घ्यायचे, कारण व्हिडिओ आपल्याला जास्त लांब होऊ शकतो. तर मित्रांनो हे पहिले आपल्याला ऍड करून घ्यायचे जेव्हा आपण ग्रुप एडिट करतो त्यावेळेस. अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल बॅकग्राऊंड. तर मित्रांनो फक्त आता सेक इफेक्ट ऍड करायचं राहिलेलं आहे, त्यासाठी आपल्याला बॅग यायचे आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये जायचे. डिस्क्रिप्शन मध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे पाच फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिल्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्ट क्लिक करून तीन डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आणि ते बॅग यायचे आहे आणि बिटमॅप मध्ये जायचे. आणि जे मित्रांनो पहिला फोटो इथे ऍड केलेला आहे तर पहिला फोटो क्लिक करायचे, इफेक्ट क्लिक करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे. मित्रांनो पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्या समोर इथे डबल बीटमार्क पाहायला मिळून जाईल, तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा पंचवीस पॉईंट नऊ सेकंदापर्यंत. तिथपर्यंत केल्यानंतर आपल्याला समोर यायचे. समोर आल्यानंतर हे तुम्हाला तीन फोटो पाहायला मिळेल. शेवटचे या तिन्ही फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा पहिल्या फोटोला केलेला आहे, दुसऱ्याला सुद्धा करायचा आहे आणि शेवटचा जो फोटो आहे त्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅग घ्यायचे, परत सेकंड इफेक्ट मध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्याला ते बॅग घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप मध्ये जायचे आहे. बिटमॅप मध्ये गेल्यानंतर जिथे डबल बीटमार्क पाहायला मिळून जाईल तुम्हाला समोर, तर डबल बीटमार्क पर्यंत आल्यानंतर त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. फक्त या एकाच फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅग यायचे आहे, परत सेकंड इफेक्ट मध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर ते बॅग यायचे. परत मित्रांनो आपल्याला ते बिटमॅप मध्ये जायचे आणि प्लस समोर यायचे. समोर आल्यानंतर आपण जे मोठं डबल बिटमार्कच्या समोरच्या मोठ्या साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला होता त्याच्या समोरच्या जो लहान साईजचा फोटो पाहायला मिळेल त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो त्याच्या समोरचा फोटो सोडायचा आहे आणि त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. फक्त या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर ते बॅग यायचे आहे. परत सेकंड इफेक्ट मध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप मध्ये जायचे आहे आणि आपण दोन लहान साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला तिथपर्यंत आपल्याला येऊन जायचे आहे. तिथपर्यंत आल्यानंतर हा जो मध्यम भागचा फोटो आहे ते यावर क्लिक करायचे आहे. इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे आणि शेवटचा हा लहान फोटो पाहिजे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे चार फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. मागचा जो इफेक्ट आहे या दोन फोटोला केलेला आहे आणि ह्या दोन फोटोला आताचा हा इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे. त्यानंतर ते बॅग यायचे. बॅग आल्यानंतर मित्रांनो बघा की आपल्याला बॅग आल्यानंतर मित्रांनो बघा की हा आपल्याला इथे इफेक्ट पाहायला मिळून जाईल. तर इथे मित्रांनो हा इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे, हा आपल्याला डिलीट मारायचा आहे, म्हणजे इथे आपल्याला दुसरे इफेक्ट इथे पेस्ट करावं लागणार आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे. तर मित्रांनो मी ॲडो चालू करून पाहतो.
पडी गया
तर मित्रांनो इथे आपल्याला दुसरे इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला जे शेवटचा इफेक्ट आहे ते तिथे कॉपी करावं लागणार आहे. तर आपल्याला हुकले होते की शेवटचे दोन इफेक्टला फक्त ते दुसरा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर शेवटून जे तीन नंबरचा फोटो आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा हा अशा प्रकारे पेस्ट करायचा आहे. तर ह्या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला होता, तर या फोटोचा डिलीट मारून टाकायचा. पहिला जो आपण केला होता हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. हा पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.